गावाच्या बसस्थानकावर एक सोळा सतरा वर्षाचा मुलगा उभा होता. अंगावर फाटकी शर्ट, हातात जुनी बॅग, डोळ्यांत चिंता, घरची परिस्थिती बेताची. वडील आजारी, आई मजुरी करते. मुलगा पहिल्यांदाच शहरात नोकरी शोधायला निघाला होता. बस येईपर्यंत तो तिथल्या एका चहाच्या टपरीकडे गेला. टपरीवाला हसत म्हणाला, काय रे भाऊ, खूप टेन्शन दिसतंय. मुलगा हळू आवाजात म्हणाला, हो भाऊ, घरची जबाबदारी माझ्यावर आहे. पहिल्यांदा घरापासून दूर चाललोय, पण खिशात फक्त वीस रुपयेच आहेत. तेवढ्यात चहावाला एक कप चहा आणून त्याच्या समोर ठेवतो. मुलगा चकित होऊन म्हणतो, भाऊ, माझ्याकडे पैसे नाहीत. चहावाला अलगद म्हणतो, अरे, मी पैशासाठी दिला का तुला चहा? घाबरू नकोस, जगात सगळीकडे वाईट लोक नसतात, कुणी ना कुणी चांगुलपणा करायला तयार असतो. मुलाच्या डोळ्यात पाणी येते. तो थोडा वेळ शांत बसतो आणि म्हणतो, भाऊ, तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम दाखवलं, पण माझ्या स्वतःच्या आई वडिलांनी सुद्धा गेल्या काही महिन्यात हसून बोलायला वेळ काढला नाही. कधी कधी वाटतं मी त्यांच्या ओझ्यासारखा झालोय. चहावाला थोडा गंभीर होतो. मुलाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो, ऐक बाळा, आपण आई वडिलांचं ओझं नसतो, आपण त्यांचा श्वास असतो. कधी कधी परिस्थिती कठीण असते म्हणून ते हसत नाहीत, पण मनापासून ते तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी करत नाहीत. मुलगा रडत म्हणतो, पण मी काही करू शकत नाही. चहावाला हसत म्हणतो, आज तू निघतो आहेस ना पुढे मोठे व्हायला, तोच तर त्यांच्यासाठी सर्वात मोठा आधार आहे. दुसऱ्याच्या आयुष्यात सुख आणणारा माणूस स्वतःच्या घरात कधीच ओझं नसतो. बस येते. मुलगा उठतो. पायऱ्या चढताना मागे वळून चहावाल्याकडे पाहतो. चहावाला हात हलवतो आणि मोठ्या आवाजात म्हणतो, जग जिंकून ये तुझ्या आई वडिलांसाठी, ते हसतील फक्त तुझ्या यशामुळे. बस सुटते. खिडकी पलीकडून मुलाच्या डोळ्यातून गालावर एक अश्रू ओघळतो, पण यावेळी दुःखाचा नाही, धैर्याचा. कथेची शिकवण: आपण कधीच आपल्या आई वडिलांचे ओझे नसतो. थोडा चांगुलपणा एखाद्याचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. परिस्थिती कठीण असली तरी माणूस मोठे होण्याचा निर्णय हाच त्याचा पहिला विजय असतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.